यानंतर माजी आमदार आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब यांना विनंती या ठिकाणी आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गीय संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मिक कराड, त्याला गोळा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे. आणि ज्या अजितदादा पवारांनी त्या परिवाराला भेट दिली, एक माणुसकी म्हणून त्यांना खाता वाटप देणं गरजेचं नव्हतं, पण ते झालं. आजचा देशमुख हा मराठा नसून तो 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीचा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बीडमध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये, एका मराठ्याची झाली नाहीये, तर माणुसकीची झालेली आहे. आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला आपण सर्वांनी दाखवून दिलेली आहे. माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे, सभागृहामध्ये आमदारांनी बोललं, सभागृहाच्या बाहेर बोलले, वेगवेगळ्या संघटनेची लोक बोलली, पण शांत बसायचं नाही एवढीच विनंती करून जोपर्यंत हा आका कोण आहे, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. जय भवानी, जय शिवाजी.
त्यानंतर औसा विधानसभेचे आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
बोला पुढे जाऊन.
जय भवानी, जय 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 भवानी.
कैलासवासी संतोष देशमुखांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत. तुम्हाला माहित असेल, आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय, विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय, रस्त्यावरही आलोय, रस्त्यावरही येणार आहे. काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लटकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी सांगायला आलोय. हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही, हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे. आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो, या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, उद्या लातूरला, धाराशिवला, जालन्याला सगळीकडे जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले या घटनेनंतर, तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील, हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे. आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलोय. या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे. हा मोर्चा काही कुण्या पक्षाचा नाही, कुण्या जातीचा नाही, कुण्या धर्माचा नाही. हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे. आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जितके आपण आक्रोशित आहोत. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेन, 2-3 मिनिटाचा वेळ आम्हाला दिलेला आहे. या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही आश्वस्त करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला, जे कोणीही असतील, कितीही मोठे असतील, आणि कराड असतील आणखी कोणी असतील, या सगळ्यांना अटक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल, पुन्हा बाजूरलाही होईल, हे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्चाची दखल घ्यावी एवढं निमंत्रण देतो, विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर.